नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या बहारदार चारोळ्या म्हणजेच शेरो शायऱ्या. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. इतिहास सांगतो अमुचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला, महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंद चाहिए समुद्र बनाने के लिए, और एक स्त्री अकेली ही काफी है घर को स्वर्ग बनाने के लिए, घर को स्वर्ग बनाने के लिए. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, जागतिक महिला दिन केव्हा साजरा करतात? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.